इंदोरीकर महाराजांना कोण ओळखत नाही? आपल्या विनोदी शैलीत कीर्तन प्रवचनाच्या माध्यमातून समाज प्रबोधन करणारे निवृत्ती महाराज देशमुख उभ्या महाराष्ट्राला परिचित आहेत. हेच इंदोरीकर महाराज आता कीर्तन प्रवचन सोडण्याच्या तयारीत आहेत. होय, ऐकून धक्का बसला ना, पण हे खरंय. स्वतःवर व कुटुंबावर होणाऱ्या खालच्या पातळीवरील टीकेमुळे निराश झालेले इंदोरीकर महाराज कीर्तन प्रवचन सोडण्याचा निर्णय घेत आहेत. फेटा सोडण्याच्या तयारीपर्यंत ते आलेत. त्यांच्या याच निर्णयाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालाय. इंदोरीकर महाराजांनी हा निर्णय का घेतलाय, नेमकं काय झालंय, महाराष्ट्र एका चांगल्या कीर्तनकाराला मुकणार का, हाच विषय आपण आज समजून घेऊयात. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar live twenty four, नगरी घडामोडींचं परफेक्ट अनालिसिस. अकोले तालुक्यातील इंदोरी हे महाराजांचे मूळ गाव. याच गावाच्या नावावरून त्यांनी इंदोरीकर महाराज अशी ओळख झाली. निवृत्ती काशीनाथ देशमुख असे त्यांचे खरे नाव. B S C B Ed पर्यंत शिक्षण घेतलेल्या इंदोरीकर महाराजांनी सुरुवातीच्या काही दिवस ज्ञानदानाचे काम केले, परंतु परमार्थाची आवड असल्याने त्यांनी समाज प्रबोधन हाच व्यवसाय स्वीकारला. गेल्या तीन दशकांपासून त्यांची लोकप्रियता शिगेला पोहोचली आहे. राज्यभर त्यांचा चाहता वर्ग आहे. देश विदेशातही त्यांचे भक्त आहेत. आपल्या विनोदी शैलीतून अध्यात्माचे दाखले देत त्यांनी स्वतःच्या कीर्तनाची एक वेगळी धाटणी तयार केली आहे. त्यांच्या कीर्तन सेवेतून त्यांना अनेकदा कायदेशीर प्रक्रियेचा सामनाही करावा लागला आहे. मात्र आता मुलीच्या साखरपुड्यात केलेला खर्च व बडेजावपणा त्यांना ट्रोलिंग होण्यास कारणीभूत ठरला. त्यांनीही त्यांच्या मुलीच्या कपड्यावरून त्यांच्यावर टीका केल्यानंतर त्यांचा संयम सुटला. पुरंदर तालुक्यातील नारायणपूर येथील कालभैरव अष्टमी निमित्तच्या कीर्तनात त्यांनी भर स्टेजवरून आपल्या मनातील खंत बोलून दाखवली. ते म्हणाले, गेल्या तीस वर्षात अंगावर केस नाहीत तेवढ्या गावात आपण कीर्तन केले. दिवसाला तीन अशी महिन्याला ऐंशी नव्वद कीर्तनं आजही करतोय. शरीराचा एक एक अवयव ढिला झालाय, पण त्याचा विचार कुणी करत नाही. माझी मुलं लहान असताना आठ आठ दिवस त्यांची भेट होत नव्हती. आता त्याच पोरांना खालच्या पातळीवर जाऊन लक्ष केलं जात आहे. मुलीच्या साखरपुड्यातील कपड्यांवरून लोक बोलतील, त्यात मुलीचा काय दोष होता? ज्यांना शिव्या द्यायच्या त्यांनी मला द्या. या कॅमेऱ्यावाल्यांनी गेली आठ दिवसात आपलं जगणं मुश्किल केलंय. कोणत्या पित्याला आपल्या मुलीला बोललेलं सहन होणार नाही, मग मी का सहन करू? मुलीच्या साखरपुड्यात मुलाकडचे लोक कपडे घेतात, ते कपडे मी घेतलेले नव्हते. ही साधी गोष्ट क्लिप तयार करणारा समजू नये. आता बस झाले. लोकांच्या शिव्या आतापर्यंत मी अनेकदा खाल्ल्या, परंतु तरीही समाज सुधारायचं काम केलं. त्याचं फळ माझ्यापर्यंत ठीक होतं, पण आता थेट माझ्या घरादारापर्यंत आलंय. ट्रोल करणाऱ्यांना उत्तर द्यायला मी सक्षम आहे, पण आता कुटुंबावर ओढल्यावर मजा राहिली नाही. हे बोलताना इंदोरीकर महाराज उद्विग्न झालेले दिसले. ते पुढे म्हणाले, आता मी कंटाळलो महाराज, मी दोन तीन दिवसात टाकणार आहे क्लिप, थांबून घेणार आहे आता, बास झाली. एकतीस वर्ष काम केलं, लोकांच्या शिव्या खाऊन आयुष्यात सगळं चांगलंच केलं. आयुष्यात चांगलं करून त्याचं फळ माझ्यापर्यंत ठीक होतं, माझ्या घरादारापर्यंत जायला नको होतं. मी आजही समर्थ आहे ना उत्तर द्यायला. मला अजून दोन वर्ष आयुष्य आहे, मी अजून आहे ना, पण कुटुंबापर्यंत गेल्यावर त्यात मजा नाही. आणि ही अक्कल इंदोरीकरलाच आली पाहिजे. त्याने कीर्तन बंदच केलं पाहिजेत. खरंय की खोटंय? तुम्ही काहीच बोलत नाही. आता इंदोरीकरनंच कीर्तन बंद केली पाहिजे. त्याला लाज वाटली पाहिजे की आता कमेंट करणारे लोक बोलायला लागले. आता इंदोरीकरने फेटा ठेवून द्यावा, त्यांचं त्याने चांगलं जगावं. आम्ही दोन तीन दिवसांपासून विचार करतोय, दोन तीन दिवसात मी घेणारे निर्णय, पण मजा नाही राहिली त्याच्यात आता. सोशल मीडियावर ट्रोल करणारे व बातम्या दाखविणारे अशा दोघांनाही त्यांनी लक्ष्य केलं. ते म्हणाले, राजकीय लोक तीस मिनिटाच्या सभेसाठी तीन कोटींचा खर्च करतात, त्यांना प्रश्न विचारण्याची तुमची हिंमत आहे का? मग तुम्ही माझ्याच मुळावर का उठलात? तुम्ही राजकीय नेत्यांना एवढा खर्च का केला हे विचारा. मी तुम्हाला एक कोटी रुपये देतो. आता निवडणुका आल्यात, पाणी आणि पैसा दोन्हीही वाहणार आहे. हे सगळं पाहून तुम्ही गप्प बसणार तेव्हा तुमची पत्रकारिता कुठे जाते? इंदोरीकर महाराजांची हीच व्हिडिओ क्लिप सध्या व्हायरल झाली आहे. मुलीच्या कपड्यावरून संपूर्ण कुटुंबाला ट्रोल केलेलं त्यांना आवडलेलं नाही. त्यामुळे येत्या दोन तीन दिवसात कीर्तन सेवा बंद करण्याचा निर्णय ते घेणार असल्याच्या चर्चा सुरू झाल्यात. मित्रांनो, इंदोरीकर महाराजांनी घेतलेला हा निर्णय योग्य आहे का? तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.